जय शिवराय भावांनो, पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. हा व्हिडिओ फक्त सर्व राजकीय पक्षातील मराठा कार्यकर्त्यासाठी आहे आणि कोणाच्या भावना दुखवणं हा माझा मुळीच हेतू नाही. आणि चुकून जर व्हिडिओमधून काही अपशब्द वापरले जातील तर त्याबद्दल मी तुमची मनापासून माफी मागतो आणि जास्त वेळ न लावता आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत बघा. चला सुरू करूया. आमचे दादा, आमचे अण्णा, आमचे साहेब, आमचे काका, जरी काकाने दिला धोका तरी पण आमचे काका असं बोलणाऱ्या सर्व राजकीय पक्षातील मराठ्यांनो, या लोकांना आपण मोठं केलं, हीच झाली आपली लय मोठी चूक. या लोकांच्या पाठीमागे फिरल्याने सांगा भागणार आहे का आपली भूक? आपण घोषणा द्यायच्या, साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है. अरे बाबा, साहेब कव्वाचे आगे बढे, पण आपलं काय, आपल्या आयुष्याला लागत आहे ना घोडे. साहेबांच्या गाडीमागं गाडी पळवतो पन्नास वीसचं पेट्रोल टाकून. इमानदारीने सांगा, साहेबांनी आपल्याकडे एकदा तरी बघितलं का डोकून? आपल्या जीवावर हे सगळे मोठे झाले. त्यांचं पोरगं विदेशामध्ये शिक्षण घेतं आणि त्यांच्या पोराला फिरायला कोटी कोटीची गाडी, आणि आपण साहेबांच्या पोरावर चर्चा करतो खाऊन तंबाखूची पुडी आणि ओढून बिडी. साहेबांनी भाषण दिलं की आपल्या अंगात जोश येतो. मग साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण रस्त्यावर उतरतो, आंदोलने करतो, रास्ता रोको करतो. मग एकदा की दंगल झाली, मग आपले साहेब बाजूला होऊन जातात दंगलीपासून आणि पोलिसांनी फटके दिलेले आपल्या ढुंगणावर साहेब बघतात घरामध्ये बसून. या झालेल्या दंगलीचा साहेबाच्या नावावर नाही तर तुमचा वैयक्तिक नावावर फुटतो खापर. मग सांगा, साहेबांनी वैयक्तिक स्वार्थासाठी तुमचा करून घेतला का नाही वापर? आपण सगळे जण साहेबांसाठी इमानदारीने काम करतो, साहेबांचा पक्ष वाढावा म्हणून रात्रंदिवस गाळतो घाम. पण आपल्या मुलाबाळांचं भलं व्हावं यासाठी साहेबांनी चांगलं एखादं केलं का काम? कार्यकर्त्यांनी साहेबांसाठी कितीही चांगलं काम करा काही, पण ज्यावेळेस आपल्याला अडचण येते त्यावेळेस साहेब म्हणतो याचा माझा काडी मात्रीचाही संबंध नाही. साहेबांनी इतकं कमवून ठेवलं की साहेबाच्या बसून खातीन पाच पन्नास पिढ्या, साहेब इतका गेला पुढं. म्हणून आपण आपल्या परिवारावर आणि मुलाबाळावर लक्ष द्या थोडं. आपल्या मुलाबाळाचं भलं व्हावं, मुलगा शिकावा, मुलाचं कल्याण व्हावं, मुलगा चांगल्या नोकरीला लागावा या यासाठी संघर्ष योद्धा श्री मनोज जरांगे पाटील स्वतःच्या परिवाराची पर्वा न करता फक्त तुमच्या आमच्या परिवारासाठी स्वतःच जाळत आहे रक्त. म्हणून आपण आताच्या घडीला मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे फक्त. कारण मनोज जरांगे पाटलांना पद लागत नाही, पैसा लागत नाही, फक्त गोरगरीब गरजवंत मराठ्यांच्या मुलांचं भलं व्हावं, फक्त हाच डोक्यात भरला त्यांचा विचार. म्हणून सांगतो, आपण साहेबांच्या पक्षाचे झेंडे घेऊन होऊ नका लाचार. व्हिडिओमधून काही अपशब्द वापरले गेले असतील आणि कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मनापासून माफी मागतो आणि थांबतो. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.